नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gk.samyak.Marathi तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्वात उंच, लांब, मोठे, लहान याविषयी प्रश्न आणि उत्तर बघणार आहोत, जे सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? तर भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? उत्तर उलर सरोवर. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात मोठे पठार दख्खनचे पठार हे आहे. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात उंच शिखर. उत्तर माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील सर्वात उंच पर्वत. तर भारतातील सर्वात उंच पर्वत हिमालय. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर. तर भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर सांबार साल्ट लेक हे आहे. प्रश्न क्रमांक सात, भारतातील सर्वात उंच धबधबा. तर भारतातील सर्वात उंच धबधबा गिरसप्पा. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात उंच पुतळा. उत्तर स्टॅच्यू ऑफ युनिटी हा भारतातील सर्वात उंच पुतळा आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील सर्वात लांब नदी. तर उत्तर आहे भारतातील सर्वात लांब नदी गंगा. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील सर्वात जास्त बोगदे असलेला लोहमार्ग. उत्तर कालका. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात मोठी लेणी. तर भारतातील सर्वात मोठी लेणी वेरूळ. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील सर्वात मोठे रेल्वे यार्ड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात मोठे रेल्वे यार्ड खरगपूर येथे आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील मोठे प्राणी संग्रहालय. उत्तर आहे वंडलूर प्राणी संग्रहालय. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वात जास्त लांबीचा बोगदा. तर भारतातील सर्वात जास्त लांबीचा बोगदा टी पन्नास या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील सर्वात जास्त उंचीवरील लोहमार्ग. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात जास्त उंचीवरील लोहमार्ग चिनाब रेल्वे पूल. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील सर्वात मोठा रेल्वे पूल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात मोठा रेल्वे पूल चिनाब ब्रिज हा आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील सर्वात उंच दरवाजा कोणता? तर भारतातील सर्वात उंच दरवाजा बुलंद दरवाजा हा आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील सर्वात मोठे म्युझियम. तर भारतातील सर्वात मोठे म्युझियम कोलकाता येथे आहे, त्याचे नाव आहे इंडियन म्युझियम.
प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतातील सर्वात मोठी मशीद कोणती? तर भारतातील सर्वात मोठी मशीद जामा मस्जिद ही दिल्लीमध्ये आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? तर भारतातील सर्वात उंच धरण हे पंजाबमध्ये आहे आणि त्याचे नाव भाक्रा नानगल हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील सर्वात जास्त लांबीचे धरण कोणते? तर भारतातील सर्वात जास्त लांबीचे धरण हिराकुंड धरण आहे, जे ओरिसा या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर भारतातील सर्वात मोठे वाळवंट राजस्थानमधील थार हे आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळाचे राज्य कोणते? तर भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळाचे राज्य मध्य प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य कोणते? तर भारतातील सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य उत्तर प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेले राज्य कोणते? तर भारतातील सर्वात जास्त जिल्हे असलेले राज्य उत्तर प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतातील सर्वात जास्त साक्षर लोकसंख्या असलेले राज्य कोणते? उत्तर, भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या साक्षर असलेले राज्य केरळ हे आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर भारतातील सर्वात मोठा जिल्हा लडाख आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील सर्वात जास्त उंचीवरील विमानतळ कोणते? भारतातील सर्वात जास्त उंचीवरील विमानतळ लडाख आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतातील सर्वात लहान लोकसंख्येने कमी असलेले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतातील सर्वात लहान लोकसंख्येने कमी असलेले राज्य सिक्कीम हे आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारतातील सर्वात लहान क्षेत्रफळाने असलेले राज्य कोणते? तर भारतातील सर्वात लहान क्षेत्रफळाने असलेले राज्य गोवा हे आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतातील सर्वात उंच वृक्ष कोणता? तर भारतातील सर्वात उंच वृक्ष देवदार हा आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारतातील सर्वात मोठे स्टेडियम. तर भारतातील सर्वात मोठे स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम, जे अहमदाबाद गुजरातमधील अहमदाबाद येथे स्थित आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील सर्वात मोठा घुमट कोणता? तर भारतातील सर्वात मोठा घुमट गोल घुमट हा विजापूर येथे आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, भारतातील सर्वात जास्त पर्जन्यवृष्टीचे ठिकाण कोणते? तर भारतातील सर्वात जास्त पर्जन्यवृष्टीचे ठिकाण चेरापुंजी हे मेघालयमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतातील सर्वाधिक उष्ण तापमानाचे ठिकाण कोणते? तर भारतातील सर्वाधिक उष्ण तापमानाचे ठिकाण राजस्थानमधील गंगानगर हे आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतातील सर्वात थंड कमी तापमानाचे ठिकाण कोणते? तर उत्तर आहे लेह.
प्रश्न क्रमांक सदोतीस, भारतातील सर्वात उंच मनोरा कोणता? तर उत्तर आहे भारतातील सर्वात उंच मनोरा वरळी दूरदर्शन मुंबई येथील आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, भारतातील सर्वात उंच इमारत कोणती? उत्तर आहे भारतातील सर्वात उंच इमारत पॅलेस रॉयल मुंबई येथील आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतात एकूण किती प्रमुख विमानतळे आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारतात एकूण एकशे बासष्ट विमानतळे आहेत, त्यात चौतीस आंतरराष्ट्रीय आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, भारतात एकूण किती रेल्वे विभाग आहेत? तर भारतात एकूण एकोणावीस रेल्वे विभाग आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतात एकूण किती राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे त्यांची एकूण संख्या सदोतीस किंवा अडोतीस आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहे? तर भारतात एकूण आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतात एकूण किती तेल शुद्धीकरण कारखाने आहेत? तर भारतात एकूण तेवीस तेल शुद्धीकरण कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारतात एकूण किती विश्वविद्यालय आहेत? तर उत्तर आहे भारतात एकूण एक हजार एकशे एक्क्याण्णव विश्वविद्यालय आहेत. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतात एकूण पुरुष साक्षरता प्रमाण किती आहे? तर उत्तर आहे सत्याऐंशी पॉईंट दोन टक्के पुरुष साक्षरता प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, भारतात एकूण स्त्री साक्षरता प्रमाण किती आहे? तर भारतात एकूण चौऱ्याहत्तर पॉईंट सहा टक्के स्त्री साक्षरता प्रमाण आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.